जागतिक महिला दिनी ऐतिहासिक स्त्रियांना मानवंदना, माहितीपटाचे प्रदर्शन व सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या स्त्रियांचा सत्कार. आधार सोशल हेल्थकेअर फाउंडेशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त ऐतिहासिक स्त्रियांना मानवंदना या दादासाहेब फाळके चित्रपट युनियन माहितीपटाचे प्रदर्शन सेंट्रल सेलिब्रेशन हॉल, मेडिकल चौक, यवतमाळ येथे झाले. या माहितीपटाचे दिग्दर्शन, लेखन, संकल्पना डॉक्टर अंजली गवारले यांची आहे. झाशी राणी सावित्रीबाई, जिजामाता सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, राणी दुर्गावती, रमाबाई आंबेडकर या स्त्रियांची पात्र डॉक्टर अंजली गवारले, पूनम शेंडे, वर्षा मानवतकर, वर्षा पडवे, संगीता पवार यांनी आकारली. तर ध्वनी मृणालिनी दहीकर यांचा, तर cinematography Bhavani studio and film dubbing Jimmy studio यवतमाळचे आहे. सुप्रसिद्ध मूळव्याध भगंदर तज्ज्ञ डॉक्टर अंजली गवारले, अध्यक्ष आधार फाउंडेशनकडून जागतिक क्षेत्रात कार्य असणाऱ्या 18 स्त्रियांचा सत्कार करण्यात आला. सत्कार मूर्ती संगीता पवार, उज्ज्वला मानकर, प्रणाली धम्मानंद, पपिता येसू माळवे, तसेच सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या अलका कोथळे, भावना लेंडे, सुनीता भितकर, स्मिता बोबडे, वर्षा चौधरी, डॉक्टर मंगला निकम, डॉक्टर कविता बोरकर, वर्षा पळवे, शुभांगी सोनटक्के, पूनम शेंडे, वर्षा मानवतकर, मृणालिनी दहीकर, सोनाली देशमुख, वर्षा मोकासे, अर्पिता शिंदे यांचा समावेश आहे. तसेच आनंद कसंबे यांचा दादासाहेब फाळके चित्रपट युनियनकडून शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. अमित राऊत काजू चित्रपटासाठी, विजय पांडे डान्स कोरिओग्राफर कलाक्षेत्रासाठी, दीपक लोखंडे यांचा सिनेमॅटोग्राफीसाठी, तसेच नरेंद्र पवार, तुषार देशमुख, जितेश नवाळे, धर्मेंद्र मानवतकर, भगवान भितकर यांचे सामाजिक क्षेत्रातील कार्यासाठी अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय कल्पनाताई मांगुळकर यांनी महिला दिनानिमित्त सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या व आपल्या क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करण्यासोबतच महिलांनी कुटुंबांप्रती आपली जबाबदारी जाणणे हे महत्त्वाचे आहे, असे मार्गदर्शन केले आहे. तर प्रमुख अतिथी शैलाताई मिर्झापुरे यांनी डॉक्टर अंजली गवारले यांच्या वैद्यकीय सामाजिक क्षेत्रातील प्रचंड कार्य असताना सर्वांचा सन्मान करण्याच्या कल्पनेचे कौतुक, कार्यक्रमाच्या आयोजनासाठी अभिनंदन केले. तसेच सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या. विशेष अतिथी बालकल्याण अधिकारी अर्चनाताई माळवी यांनी सर्व महिलांना सन्मानित केले. तसेच कार्यक्रमाला बेताब साहेब यांनी शायरी केली, त्यांचे अभिनंदन करण्यात आले. रोहिणी ढोले, पल्लवी कांबळे, भावना घाटगे, प्राची मडावी, श्रुती तेलंगे, करुणा धनेवार, स्वप्नाली चौधरी, संगीता भांडेकर, सिद्धार्थ मानकर, इसू साळवे यांची.